समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथे नुकत्याच झालेल्या अपघातामध्ये एक सहा वर्षीय बालक मृत्युमुखी पडला होता. त्याचबरोबर मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी देखील सकाळी भिलवडी आणि खंडोबाची वाडी येथे अपघात होऊन चौघे जण जखमी झाले. त्या पार्श्वभूमीवर भिलवडी येथे ठिकठिकाणी गरजेच्या ठिकाणी गतिरोधक करणे, रिफ्लेक्टर बसवणे, सूचना फलक लावणे, रस्त्याच्या कडेला असणाऱ्या ग्रिलिंगच्या ठिकाणी साफसफाई करणे, त्याचबरोबर रस्त्यावरती ज्या ज्या ठिकाणी वळणे आहेत त्या ठिकाणी दोन्ही बाजूनी येणाऱ्या वाहनांना समोरून येणारे वाहन दिसत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी असणारी झाडे झुडपे काढावीत अशा विविध प्रकारच्या सूचना इस्लामपूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कनिष्ठ अभियंता अस्मिता बर्गे यांना ग्रामस्थांनी केल्या. त्याचबरोबर भिलवडी मुख्य बाजारपेठेतील पार्किंग व्यवस्था सुरळीत करणे तसेच या ठिकाणी झालेली अतिक्रमणे काढणे याबाबत देखील कनिष्ठ अभियंता बर्गे यांना सांगण्यात आले. यावेळी बर्गे यांनी भिलवडी येथील मुख्य बाजारपेठेमध्ये झालेली अतिक्रमणे काढण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याबाबत ग्रामस्थांना आश्वासित केले. कनिष्ठ अभियंता बर्गे यांनी भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्यासह अंकलखोप पेट्रोल पंपापासून माळवाडीपर्यंतच्या विविध ठिकाणांना भेट देऊन त्या ठिकाणी कोणत्या उपाययोजना करण्याची गरज आहे याची माहिती घेऊन त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचे तसेच तात्काळ गरजेच्या असणाऱ्या उपाययोजना तातडीने करणार असल्याचे आश्वासन उपस्थित ग्रामस्थांना दिले. दरम्यान भिलवडी येथील ग्रामस्थ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात विविध मुद्द्यांवरून आक्रमक झाले होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाचे पदाधिकारी, कर्मचारी, पोलीस प्रशासन तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे काय असेल ते धोरणातलं सांगा. उद्या करतो, परवाची करतो म्हणलं तर आम्ही काय ऐकणार नाही. बरं, तुमचं पोलीस बळाचा वापर करा, तुमची कसली बी यंत्रणा लावा, आमच्या इथे सगळी टीम घेऊन आम्ही आमची भूमिका, तुमचा निर्णय झाला तर आम्ही तुम्हाला सांगतो. परिस्थिती इतकी चिघळ आहे बरं का, दोन तास झाले का ॲक्सिडेंट व्हायला लागले, सोन्यासारखं पोरगं मेलं. ठीक आहे आमचं.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.